हरित क्रांतीचे जनक भारतरत्न डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दीनिमित्त शाश्वत शेती दिन उत्साहात साजरा. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा कवठेमहांकाळ यांच्या संयुक्त विद्यमाने कवठेमहांकाळ तालुका कृषी कार्यालयात शाश्वत शेती दिन या कार्यक्रमाचे दिनांक सात ऑगस्ट रोजी आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम हरित क्रांतीचे जनक भारतरत्न डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आयोजित करण्यात आला असून तालुकास्तरीय शाश्वत शेती दिन व त्यानिमित्त तालुकास्तरीय प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून मिरजेचे जिल्हा संसाधन व्यक्ती डी आर पी श्री उदय माळी साहेब यांनी पी एफ एम ई अंतर्गत असलेले उद्योग, प्रक्रिया आणि उद्योगात लक्ष देण्याची गरज तसेच तयार होणाऱ्या प्रोडक्टचे मार्केटिंग, ब्रँडिंग याविषयी उपस्थित शेतकऱ्यांना माहिती दिली. तसेच त्यांच्या कार्याचा आदर्श घेऊन शेतकऱ्यांनी आधुनिक आणि शाश्वत शेती करावी असे आवाहन करण्यात आलं. यावेळी उपविभागीय कृषी अधिकारी जत माननीय गणेश श्रीखंडे साहेब, कवठेमहांकाळ तालुका कृषी अधिकारी रमेश भंडारे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्री महादेव माळी यांनी केलं. या कार्यशाळेस मंडळ कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक व कवठेमहांकाळ तालुक्यातील प्रगतशील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. TS News मराठीसाठी संपादक तानाजी शिंगाडे.